हरिओम. योगदास श्री Jay Joshi यांनी निरूपण केलेले निर्वाण उपनिषद, मंत्र क्रमांक 27. विचारदंडहा. विचार काठी आहे. काठीचा उपयोग प्रामुख्याने दोन प्रकारे केला जातो. पहिला उपयोग म्हणजे आधार. वाट चालताना जेव्हा तोल जाण्याचा धोका असतो तेव्हा काठीचा आधार घेऊन वाटचाल केली जाते. काठीला तिसरा पाय असेही म्हणतात, असेच म्हणतात. दुसरा उपयोग म्हणजे संरक्षण. श्वापद किंवा द्वीपात शत्रू अशा दोघांपासून काठी हे शस्त्र म्हणून वापरून आपण आपले संरक्षण करू शकतो. काठीचे इतर अनेक उपयोग आहेत, परंतु येथे आध्यात्मिक दृष्टिकोनातून या दोन प्रमुख उपयोगांचा विचार करायचा आहे. चतुसूत्री. वाचन, श्रवण, मनन, विचार आणि आचार अशी आपल्या जीवनाची चतुसूत्री आहे. वाचन मुद्दामहून आपले आपल्याला करावे लागते. श्रवण इतरांकडून घडते. अशा वेळी आपण मुद्दाम श्रवणाला जातो किंवा आपण इतर काही करत असताना श्रवण केले जाते. वाचन किंवा श्रवण केले गेले की त्यावर आपल्याही नकळत आपले मन, बुद्धी आणि स्मृती मनन करू लागतात. हे आपोआप होते. ही आपली वृत्तीच आहे. अर्थातच जेव्हा आपल्या आवडीचा किंवा आपल्या उपयुक्ततेचा विषय असेल तेव्हा आपण अशा वाचनावर, श्रवणावर मुद्दाम लक्ष देऊन मनन करू लागतो. असे मनन केले गेले की त्यामधून आपला काही विचार तयार होतो. असे अनेक विचार तयार होत असतात. आपल्यात अशा विचारांची प्रचंड गर्दी असते. आपल्यात विचारांचे काहूर माजते. यांचा आपल्याला लगेचच त्रास होत नाही, परंतु असे विचार होत असतात आणि स्मृतीत संचित केले जातात. यातील काही विचार असे असतात की त्यावर लगेच किंवा काही कालावधीनंतर आपल्याला आचार किंवा कृती करावी लागते. ज्यांच्याशी आपला संबंध नसतो असे विचार आपण उगाचच आचरणात आणतो, त्यावर भाष्य करतो, चर्चा करतो, काही वेळा कृतीही करतो. काही विचार असे असतात की त्यांचा आपल्याशी संबंध असतो. अशा विचारांवर आपण कृती करतो. याची गरजेनुसार अंमलबजावणी केली जाते. यात विचाराला फार महत्त्व आहे, कारण आपण जे वाचले, ऐकले, ज्यावर आपल्या मनाने, बुद्धीने, स्मृतीची मदत घेऊन मनन केले, त्याची अंमलबजावणी त्यामधून झालेल्या विचारांवर अवलंबून असते. योग्य विचार झालेला असला तर त्याच्या अंमलबजावणीचे चांगले परिणाम होतात. अयोग्य विचार झालेला असला तर त्याचे आपल्याला वाईट परिणाम भोगावे लागतात. विचारशीलता.
हे जे वाचन किंवा श्रवण आणि मनन यांची एक प्रतिक्षिप्त क्रिया म्हणून विचार होतात, यात मनाचा मोठेपणा, बुद्धीची प्रगल्भता, स्मृतीची चमक असेलच असे नाही. कारण असे विचार आपोआप होत असतात, ते मुद्दाम केले जात नाहीत. येथे विचारशीलता वापरली जात नाही. परंतु जेव्हा अशा वाचन किंवा श्रवण आणि मनन यावर मुद्दाम विचार केला जातो तेव्हा आपल्यातील विचारशीलता वापरली जाते. अशा वेळी आपण मुद्दाम त्यात मन गुंतवून, बुद्धी वापरून, स्मृतीला ताण देऊन विचार करतो. अशा वेळी सर्व बाजूने अनेक गोष्टी लक्षात घेऊन विचार केला जातो. त्यात मनाचा मोठेपणा, बुद्धीची प्रगल्भता, स्मृतीची चमक असते. असे विचार समग्र असतात. येथे विचारशीलता असते. आपण लहान असताना प्रत्येक गोष्ट आपल्याला नवीन असते. आपण आपल्या आईचा चेहराही नीट निरखून घेतो आणि मगच तिच्याजवळ जातो, हसतो. परंतु चेहरा ओळखीचा नसला तर असुरक्षिततेच्या भावनेने रडतो. जसजसे वय वाढत जाते तसतसे नित्य गोष्टी आपल्या अंगवळणी पडतात, होतात. आपण आपली आई, कुटुंबीय, नातेवाईक ओळखीचे दिसता क्षणी ओळखतो, तेथे विचार करावा लागत नाही. आपण आपले घर, कचेरी ओळखतो, तेथे विचार करावा लागत नाही. अशा प्रकारे आपले गतविचार आपल्या अंगवळणी होतात. वयोमानानुसार आपण विचार कमी करतो आणि गतविचारांवर आधारित आचार करतो. वाढत्या वयाबरोबर विचारशीलता वापरणे कमी कमी होत जाते. गत आणि जुन्या विचारावर जगायची अशीच सवय लागते आणि आपण आधुनिक काळापासून दूर होतो. दोन पिढ्यातील दरी वाढत जाते. जितके वय कमी तितकी विचारशीलता जास्त असते, ताजी असते. यामुळेच जो गुण बाळा तो जन्म काळा असे म्हटले जाते. लहानपणी जे संस्कार होतात ते पुढील जीवनात उपयोगी होतात, कारण ते विचारशीलतेवर घासून पुसून झालेले असतात. याचा अर्थ असाही आहे की आपले वय वाढू लागते तरी सतत वाचन, श्रवण, मनन, विचार आणि आचार याची सवय असू द्यावी. म्हणजे आधुनिक काळाबरोबर आपण जुळवून घेऊ शकतो. भौतिक वाङ्मयापेक्षा आध्यात्मिक वाचन जास्त करावे. त्यामुळे आपली विचारशीलता वस्तुजगतात न अडकता योग्य प्रकारे वापरली जाते, योग्य प्रकारे जपली जाते. आपल्यात वैचारिक समृद्धी येते. विचार हे आधार आणि संरक्षक असतात. निर्वाण योग्याजवळ अशा प्रतिक्षिप्त क्रिया म्हणून झालेल्या विचारांना थारा नसतो. त्याच्यात असे प्रतिक्षिप्त क्रिया असलेले विचार होतच नाहीत. उगीचच काहीतरी कानावर आले आणि बसलो मनन आणि विचार करत, असे होत नाही. तो अशा विचारांच्या अतीत, पार, पलीकडे गेलेला असतो. त्याचे देहादी इंद्रियांवर नियंत्रण असते. मन, बुद्धी, स्मृती त्याच्या ताब्यात असते. तो विचारांच्या अतीत निर्विचारी झालेला असतो. ही त्याची निर्विचारी अवस्थाच त्याला काठीप्रमाणे निर्वाण योग प्राप्त करायला आधार होते. निर्विचारी अवस्थेत मन अमन होते आणि त्यामुळे परमात्म्याची वाट सहज सोपी होते. मनाचा अडसर दूर झाल्यामुळे त्या योगे जीवात्मा अंतरात्म्यात विलीन होतो. त्या योगे योग प्राप्त होतो. या त्याच्या निर्विचारी अवस्थेमुळेच त्याचे भौतिक विषय वस्तू जगतापासून संरक्षण होते. रिपू नामक राक्षस या त्याच्या निर्विचारी अवस्थेमुळेच त्याच्यापासून दूर राहतात. त्याची ही निर्विचारी अवस्था त्याचे भौतिक शत्रूपासून काठीसारखे संरक्षण करते. भौतिक धोका निर्माण झाला की निर्विचारी काठी त्या धोक्याच्या पाठीत रट्टे घालते आणि निर्वाण योग्याचे संरक्षण होते. हरिओम.